आज आम्ही निघालोय गावी जायला गणपतीसाठी. मुंबई 6 वाजताची गर्दी आहे आणि ऑर्डर फायनली आली आहे. आमच्या बाजूचे उठून उठून गेले, त्यांची गाडी लेट होते म्हणून आमची ऑर्डर. टाका टाका आता, टाका, तो भिजला. अंगणा अंगणात हे मार, झाडू मार, चल, झाडू मार. पाणी गेला पाहिजे, तसंच नाही. तर नमस्कार मंडळी, आमच्या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो आहे गावी जायला गणपतीसाठी. सामान विमान सगळं पॅकिंग झालेलं आहे आणि आत्ता वाजले तर ॲक्च्युली 5:15. आम्हाला सांगितलं 6, 5:45, 6 वाजेपर्यंत गाडी येईल गोंदिवलीला. लवकर गाड्या सोडतात कारण की ट्रॅफिक, त्यांना उलट परत रिटर्न यायचं, कारण की आम्ही 2 दिवस आधी चाललो आहे. ठीक आहे, तर त्यांना परत रिटर्न यायचं आहे ते, तर तो सगळा फंडा आहे, त्यामुळे लवकरच गाड्या. नाहीतर बेसिकली कसं एक 9:30, 10 वाजेपर्यंत येतात गाड्या, पण ह्या टायमाला नाही. ह्या टायमाला ट्रॅव्हल्सवाल्यांनाच कोणती रिस्क घ्यायची ना, त्यामुळे ते लोक लवकर येणार आणि म्हणून आम्ही आता लवकर निघतोय. तर सुरुवातीला मी आणि मम्मी आम्ही दोघं जणच चाललोय. बाकीचे सगळे मागून येणार आहेत. तर व्लॉग, खास व्लॉगची सुरुवात आत्तापासून होईल, म्हणजे खास करून गणपतीचे जे काही असतील ते सगळे. बघूया आता गावी नेटवर्क कसं काय आहे, टाकायला कसे मिळत आहेत का ते गणपती झाल्यावर नंतर टाकावे लागणार आहेत. तर बघूया कसं काय ते व्लॉग शूट तर करूया, शूट करायला सुरुवात केलेली आहे. तर बघूया आता आम्ही निघतोय. तर आजच्या व्लॉगमध्ये आम्ही म्हणजे कुठल्या ट्रॅव्हल्सने जाणार आहे किंवा काय, लास्ट टाइम पण मी सांगितलेलं आम्ही त्याच बहुतेक ट्रॅव्हल्सने आहोत. तर कसं काय असेल प्रवास आजचा, मी आणि मम्मी आम्ही दोघं जण, आज आपला ट्रॅव्हल पार्टनर वेगळा आहे, त्यामुळे मी आणि मम्मी आम्ही दोघं जणच आहोत. तर बघूया कसं काय आपली जर्नी कशी एन्जॉय करता येईल दोघांमध्ये. तर तो एक छोटासा व्लॉग होईल. आणि किती वाजता पोचतोय, कसं काय अनुभव असेल, रात्री लेट पोचतोय की कसं काय, तर बघूया मग त्या रिक्षा मिळते की नाही किंवा कसं काय काय होतंय ते ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला समजेल. त्यामुळे जास्तीत जास्त शूट करण्याचा प्रयत्न करेन. फक्त पाऊस नसावा मेहरबानी करून, पाऊस असेल तर सगळा गोंधळ आहे व्लॉगचा. तर प्रयत्न करतो चांगला शूट देण्याचा आणि चांगल्या व्हिडिओज देण्याचा. शॉर्ट्स व्हिडिओ पण टाकणार यावेळी गणपतीला. आता थोडं कसं माहिती आहे, व्लॉगिंगची सुरुवात केल्याच्या नंतर हळूहळू हळूहळू काही गोष्टींचं नॉलेज येते. असं लगेच नाही समजत की असं आहे, असं आहे, असं आहे. त्यामुळे एडिटिंग झालं, छोटी मोठी एडिटिंगच करतोय मी अजून, स्वतःच करतोय काही बेसिक ॲप्सवरती. तर एडिटिंग झालं किंवा कसं शूट केलं पाहिजे, कसं काय आहे ते, तर आता गाईड करतील. आता गावी गेल्यावरती काही आहेत दोघं तिघं जण, केतन झाला म्हणा किंवा सनी झाला, मनीष, म्हणजे काही ह्यांना पण आहे बऱ्यापैकी खूप चांगलं नॉलेज आहे. सनीला पण बऱ्यापैकी चांगलं नॉलेज आहे. तर भावाने गाईड केलं तर त्यांच्याकडून नक्की त्या गोष्टीचं नॉलेज घेऊ, नाहीतर मग आपण आपला जिंदाबाद, आपण आपल्या हिशोबाने जसं काय ते करू. तर ब्लॉग कंटिन्यू करा, बघा. आम्ही आता निघतो आणि तिकडे पोचल्यावरती स्टॉपला बघूया कसं काय सीन असेल, गाडी किती असते ते काय. तर ब्लॉग कंटिन्यू करा. मंडळी, 6 वाजताची गर्दी आहे. आत्ताशे फक्त 6 वाजलेत, अजून संध्याकाळ अख्खी बाकी आहे. आणि गर्दी बघू शकता तुम्ही, सगळीकडे माणसं बसलेत. सामाना सकाळ वन साईड आहे सामान, एकदम वन साईड. तर मंडळी, आपली ही बस आहे सुप्रिया ट्रॅव्हल्स दापोली सुंदरी. या बसने आपण ट्रॅव्हल करतो. आता आम्ही थोडं नाश्ता करायला थांबलो आहे स्वामी कृपा या रेस्टॉरंटला. इथे पेट्रोल पंप पण आहे आणि नाश्त्याची पण, सॉरी, जेवायला थांबलो आहे, नाश्ता सॉरी, जेवायला थांबलो आहे स्वामी कृपा फॅमिली रेस्टॉरंटला. तर बघूया, मम्मीला पण खूप भूक लागली आहे, काय खायचं काय नाही प्लॅन करायचं. Let's see. हॉटेलला चढायला बघ एवढं आहे भाई, सावकाश चढ. तर मंडळी, आम्ही जेवायला थांबलो आहे आणि ऑर्डर फायनली आले. आमच्या बाजूचे उठून उठून गेलेत, त्यांची गाडी लेट होते म्हणून. आमच्या ऑर्डर आले तर फटफट फटफट जेवूया आणि इथून आता निघूया, कारण की खूप लेट होते इथे. आणि बघूया आता, दोन आयटम मागवले, एक व्हेज शेजवान राईस आणि एक पनीर पनीर मसाला आणि रोटी. टेस्ट करून बघूया कसं आहे. तर मंडळी, आम्ही आता दापोलीला पोचलो. रात्र सकाळचे 4 वाजले, त्यामुळे अजूनही रात्र आहे, काळोख आहे, मला दाखवता येणार नाही. उठल्यावर बघूया, उतरल्यावर. मम्मी तयारी करते सगळ्या सगळ्या गोष्टीची, आवरावर करायची.
तर मंडळी, फायनली आपण पोचलो आहे आपल्या घरी. ॲक्च्युली खूपच लवकर पोचलो आहे, 4:30, 4:15 झाले. जास्त कुठे ट्रॅफिक एवढं मिळालं ना आम्हाला. आमच्या मागून निघणारे अजून बरेच जण रखडलेत. आम्हाला काही एक दोन ठिकाणीच मिळालं, पण बाकी फटफट फटफट आलो. तर आता थोडा वेळ आराम करूया आणि नंतर आपल्याला दोन मेन गोष्टी करायच्या आहेत. काही सामान आणायचं आहे जे इकडे, म्हणजे जे मुंबईवरून आणता आलं नाही ते, आणि गणपतीची मूर्ती बघायला जायचं आहे. या दोन मेन गोष्टी आहेत. तर थोडा वेळ आराम करूया, नंतर साफसफाई करू फुरसतमध्ये. मग मी काका विका, विकास काका हे लोक जर आले तोपर्यंत, तर मग नंतर तिकडे जाऊ. आणि हाच ब्लॉग मी कंटिन्यू करतो आजचा. बघूया काय किती दिवस कसं काय केवढा होतोय तो तेवढा, जेवढा होईल तेवढा आज कंटिन्यू करतो. आणि बघा ब्लॉग. तर मंडळी, फायनली उठलोय आम्ही आता आणि साफसफाईला सुरुवात झाली. मम्मी म्हणाली की पहिलं साफसफाई करून घ्या, नंतर आंघोळ बिंघोळ सगळे होईल फुरसतमध्ये. तुम्ही बघू शकता, मम्मी एका साईडला झाडते, मी पण वरती झाडत होतो. तर म्हटलं शूट पण करूया आणि थोडं थोडं त्या ह्याच्यात झाडून पण घेऊया. आमचे विकास काका समोर, प्रकाश काका, विकास काका पण आलेत, ते लोक पण आलेत 8:30ला. आम्ही 4:30, 4:15ला पोचलेलो. त्या लोकांना ट्रॅफिक खूप मिळालं, त्यामुळे लेट झालो. तर साफसफाईचे व्हिडिओ दाखवतो. आपल्याला कॅमेरामॅन आता वेगळा शोधावा लागेल. तेच मस्का पाणी चाललं जरा कॅमेरामॅनला, विकास काकांच्या मुलीला, की जरा शूट कर म्हणून. तर एक मिनिट, देऊ लवकर ये, चल कॅमेरा वगैरे चल. केला चालू?
हा, केलं.
म्हणजे आपण कॅमेरामॅन बदललाय आणि आता साफसफाई आपली चालू आहे. वरचं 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 सगळं झाडून घ्यायचं मी. मंडळी, गावचं क्लायमेट एकदम एकदम बाप वाटतंय, म्हणजे एकदम सुखाचा असा माणूस श्वास घेतो ना, असं फील होत आहे. साफसफाई अजूनही चालू आहे. आता पाणी चालू केलं आणि पाणी चालू केलं जरा मंगेशा म्हणा की असं दोघा तिघांना सांगितलं तारायला की पाणी चालू केलं असं. त्यांना ते सांगायला गेलेलो. अजून पुसून घ्यायचं आहे सामान सगळं, भांडी बिंडी लावायचं आहे. बायको नाही ना यावेळी, कामं सगळी करावी लागतात. खालती ते गवत बिवत झालेलं ते बायका करून बेलून घेतलेलं आधीच. प्रवीणच्या घराच्या इथे पण भरपूर गवत झालं, बघू शकता तो मागे बराच गवत आहे. अरे काय बघता बाई, तुमचा काय विषय? तर अजून डेकोरेशन सगळ्याच गोष्टी बाकी आहेत, बघूया साफसफाई होऊ द्या, नंतर मग बघू डेकोरेशनचं. ए टाकलो आमचे नवीन पाहुणे, व्लॉगमधले नवीन पाहुणे.
चालू केलंय ना काम?
या. नाव काय तुझं? नाव काय? हा? ओय गोलू, गोलू बारीक झाला आमचा आता ना. ना देऊ
उलटा किती केलेला?
बघ, किरकिर नको करू बाई. पकड पकड इथं पकड.
या ये बघा.
आम्ही उतरवतो.
अरे ते एका दिवसात थोडी निघणार आहे तू.
काय तर म्हणजे आम्ही सामान न्यायला आलोय, मी आणि देऊ. हे बघा देऊ. तर सामान न्यायला आलोय, काही दूध म्हणा, साखर, चहा पावडर, येते छोट्या मोठ्या गोष्टी. आता आपल्या डीमार्टमध्ये म्हणजे कौशिक दाकडे तो सामान घ्यायचा आणि मग घरी जायचं आहे. थोडं पावसाचं वातावरण आहे, पण बघूया कसं काय होतंय.
याच्यावर टाकू की नको?
टाका टाका आता टाका, तो भिजला. अंगणा अंगणा धुणं. ए मार झाडू मार, चल झाडू मार. पाणी गेला पाहिजे, तसंच नाही राहिला पाहिजे. अंगणा धुणं चाललंय. तर म्हणजे आता साफसफाई ऑलमोस्ट झालेली आहे आणि आता आंघोळ बिंघोळ फ्रेश होऊन जरा होडबीत जायचं आहे बाबांकडे, गोपा बाबांकडे. आईला थोडं बरं नाही, तर तिला बघून यायचं आणि मग नंतर दुपारनंतर डेकोरेशनला एकदम वन साईड तयार सुरुवात करायची. बदलला विकास का आता ती लादी पण नाही गेली, एवढा पॉलिश करताय.
दाखवतो. व्हिडिओ व्हिडिओ मावशी व्हिडिओ कॉल नाही केलाय का? ब्लॉग बनवतोय. मावशीला वाटलं की व्हिडिओ कॉल चालू आहे. हे तू कुठे आले आता छत्री घेऊन? तर मंडळी आता मी निघालो आहे बाबांकडे जायला. तर आत्ताचा हा ब्लॉग मी आता इथेच एंड करण्याचा विचार केला आहे, कारण की डेकोरेशनचा आपल्याला वेगळा ब्लॉग बनवायचा आहे. तर तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. सबस्क्रायबर वाढलेच पाहिजे आपले, वन साईड एकदम वन साईड वाढले पाहिजे. आणि गावी तर एकदम क्लायमेट एकदम टकाटक आहे, एकदम बाप आहे. तर ब्लॉग आता गावचे असे येत राहतील, तुम्ही बघा. शॉर्ट व्हिडिओ पण टाकेन, फक्त शूट करायला वेळ मिळाला पाहिजे. बाय.